श्री स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. तर माझ्यासोबत इथं आहे नवरी, कलवरी, कलवरा, म्हणजे अंकिता, रोहित, राधा, सम्राट आणि मी. तर गांधीनगरला तर आम्ही बस्ता बांधलेला होता, पण आम्ही काय केलं होतं, कलवरीला तिथून एकच गरारा आणला होता. तर आमची कलवरी बसली रुसून. मग तिच्यासाठी आम्ही आता घागरा घ्यायला गेलोय आणि तिला घागरा पाहिजे होता मोठा घेर फिरल्यानंतर, हो, पण तसा भेटला नाही.
डिझाईन जरा म्हणजे शायनिंग हे जास्त असलेला असला तर दाखवा.
त्यानंतर इथं ओढणी घेतली आम्ही नवरीची. परत हे तिचा हे पण घेतलं इथं शैला. आणि त्यानंतर नवरीसाठी जे काही तिला साहित्य पाहिजे होतं ते खरेदी करण्यासाठी आम्ही मॉलमध्ये आलेलो. तिथून आमची खरेदी झाल्यानंतर आम्ही आलो. माझी एक मैत्रीण आहे, तिच्या बहिणीचं हे फर्निचरचं दुकान आहे जिथं मी राहते त्या सिटीमध्ये. तर आम्ही इथं फर्निचर बघायला आलेलो होतो, म्हणजे कसं आहे काय, म्हणजे इथं आम्ही नवरीला पण घेऊन आलेलं, म्हणजे तिला कसं पाहिजे, तिला कसं आवडतं.
आणि पलीकडल्या ह्याला का खुली येते ती. हां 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 हां.
इथं आम्ही हे ड्रॉवरचे पण बेड बघितले, परत हायड्रोलिक असतात तसे पण बेड बघितले आणि हे बॉक्सचं पण.
माझं असलं हे नको.
तर प्रत्येकाची क्वालिटी, प्राईज, साईज काय आहे हे सगळं आम्ही या ठिकाणी बघत होतो.
असं आहे का? आणि वरून पण आहे.
इथं बसलेला आहे बेडवरती रोहित. तर आम्ही इथं सिंगल, डबल आणि तीन याचे ते पण कपाट, dressing table, washing machine, sofa, जे काय आम्हाला द्यायचं आहे लेकीला संसार सटामध्ये ते सगळं आम्ही इथं बघतोय.
नाही नाही, आहे ना.
तर खूप मोठा असं त्यांचं गोडाऊन आहे. त्यानंतर आम्ही आलेलो आहे स्टेशनरी सामान, म्हणजे नवरीचं आपल्याला जे साड्या पॅकिंग करायचे ते, त्यावरती आपल्याला मॅचिंग बांगड्या आणि रिपिन, परत हळदीचे सेट, जे काय पाहिजे होतं तिला आम्ही लिस्टच काढून आणलेलं, सगळं तिच्या मनावर आम्ही इथं खरेदी केलेली आहे. त्यानंतर आला बघा मेन पार्ट, ब्लाऊज. तर ह्या खूप छान टेलर आहेत. तर गेले खूप दिवसापासून करतायत ते, 10-15 वर्षापेक्षा सुद्धा जास्त. तर एवढे छान ब्लाऊज त्यांनी शिवले, कारण हे मी लग्न झाल्यानंतर व्हॉइस ओव्हर करते इथं आणि ब्लॉग टाकते खूप उशिरा. तर हे सगळ्या नवरीच्या साड्या जवळजवळ आम्ही इथं 18 साड्या पिको फॉल आणि ब्लाऊजसाठी टाकलेल्या होत्या. त्यामध्ये नवरीच्या होत्या, माझ्या होत्या, माझ्या नणंदबाईच्या होत्या. आणि हे नवरीची मेन अक्षतेची साडी आहे, एवढ्या छान त्याने शिवलेलं आहे. हे तर माझी हिरवी साडी तुम्ही बघितलेलं आहे, जे माझ्या पप्पांनी मला वटी बांधायचा जो आहेर असतो, म्हणजे माहेरी वटी बांधायचा म्हणतात आणि सासरी कळसात तो.
तेल गरम झालेलं आहे, त्यात टाकूया जिरे, मोहरी, कांदा,
तर घरी आल्यानंतर पेटपूजा तर पाहिजे. तर सगळ्यांनाच आमच्यात फोडणीचा भात आवडतो.
थोडासा लसूण टाकला.
तर माझ्याकडे छोटेसे बटाटे होते, त्याचं या ठिकाणी मी आता
आणि आता हे आहे छोटेसे आपले बेबी बटाटे, म्हणजे एकदम छोटे गोलच टाकलेत ते.
छोट्या बटाट्याचं भात बनवते. तर डायरेक्ट मी कच्चेच बटाटे टाकले, कारण भातासोबत छान असं आपलं बटाटा शिजून निघेल त्यासाठी.
तर हे मी फोडणीचा भात बनवते समर्थ आणि सम्राटसाठी.
आणि खूप घाई गडबडी, लग्नाची घाई, स्वयंपाक व्यवस्थित नाही, खाणं व्यवस्थित नाही आणि मुलांसाठी थोडंसं सपक पण करणार आहे.
तर जास्त कांदा तळणार नाही मी, कांदा चवीपुरतं मीठ
तर या ठिकाणी कांदा बटाटा सगळं तळून घेतल्यानंतर त्यात मी डायरेक्ट धुवून तांदूळ, मीठ, हळद आणि चिमूटभर टाकली तर तिखट टाकणार आहे किंवा आम्ही वरून परत तिखट घेऊन खाणार.
आणि हळद,
तर सम्राटला पण खूप आवडतो भात, त्याला खाऊ घालावं लागतं.
कसुरी मेथी टाकले. छान असं मऊ चिकट शिजवून घेऊया.
तर हे बघा या ठिकाणी सम्राट पण लय खुश होऊन बसलाय भात खाण्यासाठी.
ते हो का, असं झालेला आहे आपला
आणि फोडणीचा भात आला की सोबत त्याला पापड किंवा भजी लागतातच आमच्यात लोणच्यासोबत.
बेबी पोटॅटो पुलाव.
तर तुम्ही पहिल्यापासून माझ्या ब्लॉगमध्ये बघितलेलं आहे की फोडणीचा भात त्या दिवशी आमच्याकडे पापड असणार म्हणजे असणार.
आता मी ही थोडं आणि ही थोडं आपल्या सम्राट हे बा हे इकडं बघ.
तर सम्राटला भूक लागली होती, त्यामुळे त्याला लवकर खाऊ घातले.
आणि इकडं बसलेला आहे आपला सम्राट.
मकाचे कणस पण इथं शिजवलेले होते.
हा ना, मकाचं कणीस खातो शिजवलेला.
आणि पोरं गेलेले आहेत गावाकडे जेवण करून.
कसं झालं भात?
आणि आता मी हे बघा, पिलू माझं कसं बघते गुलू गुलू.
एक नंबर ना? यम्मी यम्मी. छान झालंय, छान झालंय. तर असं मी यामधलं बटाटा त्याला फोडून भातासोबत थोडं थोडं चालते.
तर छान असा भात झालेला होता. तर बटाटे इथं चुरून घेतले आणि मी बटाटा आणि भात त्याला चारते, तर खातोय, त्याला आवडलेला आहे.
खा. तर मी अशा पद्धतीनं साधा साधा घरगुती, बाहेरलं काहीच म्हणजे काहीच देत नाही मी, मॅगी देत नाही, काहीच देत नाही, कधीच देत नाही. कधी तर चॉकलेट किंवा पार्लेचे बिस्किट झालं बस. आणि कोण पाहुण्यांना आणलं तर कधी कुरकुर. हां, खावा खावा खावा, गुड बॉय माझा.
या आहेत नाचणीच्या काय म्हणतात आता ह्याला, पुंगळ्या. आणि हे सम्राटसाठी आणले, तर चला तळून बघूया.
तर मस्त असं कलरफुल तळूया पोरांसाठी.